दुसऱ्याला देणं अशा पद्धतीची आमची इच्छा नाही.
दादा, सध्या भाजप आणि शिवसेने ठाणे जिल्ह्यातले संबंध पाहता, ताणलेले संबंध पाहता, पालिकेमध्ये युती होईल नाही होईल?
हे बघा, युती व्हावी अशी जर नेतृत्वाची इच्छा असेल तर भाजपच्या कर्तृत्ववान कार्यकर्त्याचा सन्मान झाला तर ही युती व्हावी अशी माझी इच्छा राहील. परंतु कार्यकर्त्याचा सन्मान नाही झाला तर युती होऊ नये यासाठी मीच आग्रह धरतो.
तुम्ही आजही ठाम आहात की भाजपचाच महापौर होणार, हा विश्वास आजही?
भाजपचाच महापौर होणार याच्याविषयी कुठलीही कॉम्प्रोमाइज नाही. आणि ती उद्याला युती झाली तरी सुद्धा भाजपचाच होणार आणि युती नाही झाली तरी भाजपचाच होणार.
प्रत्येक पक्ष.
दादा, नुकत्याच एका कार्यक्रमात उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सांगितलं की नवी मुंबई ही आमचीच, एकनाथ शिंदेचीच आहे, कोणी अंगावर आलं तर आम्ही शिंगावर घ्यायला तयार आहे, असे स्पष्ट.
ए ए थांब.
आता नवी मुंबईतल्या जनतेला किंवा महाराष्ट्र जनतेला नवी मुंबई कोणाची आहे मी सांगायची गरज आहे? उद्याला अमेरिका आमची आहे असं बोललो तर चालणार आहे का? <laughs> चला.
दादा, तुम्ही.